भंडारा गोंदिया लोकसभेसाठी महायुतीकडून खासदार सुनील मेंढे यांनी काल उमेदवारी अर्ज दाखल केला असून यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल, भाजपचे प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित होते. दरम्यान मुस्लिम लायब्ररी चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत रॅली काढून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले. रॅलीमध्ये भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रातून हजारो भाजपा कार्यकर्ते सहभागी झाले होते. त्यानंतर भंडारा जिल्हाधिकारी कार्यालयात उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलाय.
भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या वतीने अधिकृत उमेदवार म्हणून मी आताच उमेदवारी अर्ज सादर केलेला आहे आणि मला विश्वास आहे की गेल्या दहा वर्षाच्या मोदीजींच्या कार्यकाळामध्ये जे संपूर्ण देशामध्ये देशाचं चित्र बदलण्याचं काम आदरणीय मोदीजींच्या माध्यमातून झालेलं आहे, सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे आणि सोबत गेल्या पाच वर्षात मी खासदार म्हणून या क्षेत्रात जी काही कामं केली त्याच्या त्याच्या भरोशावरती ही निवडणूक सुद्धा आम्ही मोठ्या मताधिक्याने किमान साडेतीन लाखापेक्षा जास्त मताधिक्याने ही निवडणूक जिंकू असा मला विश्वास आहे. माझ्या संपूर्ण महायुतीच्या नेत्यांचं, आमच्या कार्यकर्त्यांचं आणि जनतेचं प्रेम मला जसं मिळत आलं तसे यापुढेही मिळत राहील हा सुद्धा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.